गौ माता की, भारत माता की, हाथी घोडा पालखी, हाथी घोडा पालखी. आमचे मित्र आणि लोकप्रिय आमदार प्रकाश सुर्वेजी आणि राज सुर्वेजी यांच्या माध्यमातून आयोजित या दहीहंडी उत्सवामध्ये माझ्यासोबत उपस्थित असलेले सन्माननीय प्रवीण दरेकरजी, निरंजन डावखरेजी आणि सर्व या ठिकाणी उपस्थित मान्यवर आणि माझ्या सर्व गोविंदा भगिनी आणि बंधूंनो, आपल्या सर्वांना मी या ठिकाणी जन्माष्टमीच्या आणि दही काल्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. दही काल्याचा उत्सव हा मनोऱ्याचा उत्सव आहे. आपण मनोरे तयार करतो आणि उंचच उंच जातो आणि त्या ठिकाणी हंडी फोडून हंडीतला प्रसाद हा लोकांपर्यंत पोचवत असतो. आपल्याला कल्पना आहे, आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात यावेळी आपल्या भारताच्या सेनेने पाकिस्तानमध्ये घुसून पाकिस्तानची पापाची हंडी फोडली आणि त्या ठिकाणी विजयाचं तोरण लावलेलं आहे. आणि आता आपल्याला आत्मनिर्भर भारताची हंडी लावायची आहे, विकासाचे मनोरे तयार करायचे आहेत आणि त्या हंडीतला प्रसाद शेवटच्या माणसापर्यंत आपल्याला पोचवायचा आहे. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. या ठिकाणी इतका पाऊस सुरू आहे, पण कुठलाही पाऊस गोविंदाच्या उत्साहावर आणि उत्सवावर या ठिकाणी कुठलीही घात करू शकत नाही. पावसामध्ये देखील ज्या उत्साहाने तुम्ही या ठिकाणी दहीहंडी साजरी करतात त्याकरता तुम्हाला खूप मनापासून शुभेच्छा देतो. आणि प्रकाश सुर्वेजी, आपण दरवर्षी अत्यंत चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करता, त्याबद्दल आपलेही अभिनंदन करून माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद. मी वीर मराठाला विनंती करेन की आपण आठ थराची सलामी आपण या ठिकाणी देत आहोत. आमदार प्रकाशदादा सुर्वे यांच्या वतीने आपण सन्माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं स्वागत करत आहोत. मी आपल्या वीर मराठाला विनंती करतो, आपण मंडपावर थर लावून साहेबांना, त्याचबरोबर आपले विधान परिषदेचे गटनेते सन्माननीय श्री.
प्रवीण दरेकर साहेबांचं सुद्धा आमदार प्रकाशदादा सुर्वे यांच्याकडून हार्दिक स्वागत या ठिकाणी होत आहे. भाऊ, आपण सुद्धा दहीहंडीला आल्याबद्दल तुमचं मनापासून मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर विधान परिषदेचा आमदार सन्माननीय निरंजन डावखरे सर सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आमदार प्रकाशदादांना विनंती करेन की तसंच त्यांचं सुद्धा आपण शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. साहेब, जशी मुलं जशी दहीहंडीची मुलं उंच उंच फोडत असतात, अगदी त्याचप्रमाणे आमच्या साहेबांनी आमच्या महाराष्ट्राचं नाव अगदी उंचावर घेऊन नेऊन ठेवलेलं आहे. आज विकासाचं आश्वासक नेतृत्व म्हणून आमच्या साहेबांची ओळख आहे. सन्माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब. अरे बोल बजरंग. जय राम. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा, सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा. धन्यवाद, खूप खूप आभार व्यक्त. वीर मराठाला विनंती आहे, सीएम साहेब आपली मानाची दहीहंडी या ठिकाणी फोडत आहेत. विकासाची दहीहंडी त्यांनी फोडलेली आहे मागाठाणे मतदारसंघामध्ये. सन्माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही आज मागाठाण्यात विकासाची दहीहंडी अशी फोडलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये मागाठाण्यातील सगळे प्रश्न ते या दहीहंडीच्या आपण सोडून त्या ठिकाणी मी वीर मराठाला विनंती करतो, आपण या ठिकाणी जाऊ नका.
अतिशय उत्साहाने दहीहंडीचा कार्यक्रम चाललेला आहे.
आठ थराचा निकाल पडला आलेला.
मी सकाळपासून निघालेलो आहे.
वीर मराठा परत आले का परत?
मुंबई, ठाणे, भिवंडी करत पुन्हा मुंबईमध्ये आलेलो आहे आणि आपण पाहू शकता काय उत्साह आहे.
मी विनंती करतो, पुढचा दहीहंडी पथक या ठिकाणी आलेला आता.
प्रचंड उत्साहात कार्यक्रम या ठिकाणी चाललेला आहे आणि मला असं वाटतं की हा जो उत्साह आहे निश्चितपणे दहीहंडी हा एक असा कार्यक्रम आहे की ज्यामध्ये आपण मानवी मनोरे रचून या ठिकाणी हंडीतला प्रसाद हा शेवटच्या.
हॅलो हॅलो, सेन्सरच्या एकदम बाजूला.